नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला अंड्यापासून मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, ही 4 अंडे मी फोडून घेतलेली आहेत. जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता, फक्त साहित्य वाढवायचं. छोटा अर्धा चमचा मिरची पावडर, तिखटवाली पण कलरवाली पण आहे. छोटा अर्धा चमच्याला कमी जिरे धने पावडर, थोडंसं मीठ घेतलेलं आहे, थोडी हळद घेतलेली आहे, थोडासा एकदम गरम मसाला घेतलेला आहे. हे सगळं आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी कोथिंबीर. तुम्ही हिरवी मिरची पण थोडीशी बारीक करून पण ह्याच्यामध्ये टाकू शकता, कापून टाकू नका, बारीक करून टाका. आता हे चांगलं आपण असं फेटून घेऊया. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया पहिलं, आणि हे तेल ना गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. तेल काय करायचं, असं चांगलं पसरून घ्यायचं सगळीकडं, आणि त्याच्यामध्ये आपल्याला अंडं जे आपण घेतलं होतं ना फेटून, हे टाकून घ्यायचं. गॅस आहे मीडियम. आता हे मी सगळं वाडग्यातलं काढून घेते. काढून घेतलेलं आहे बघा. तर आपल्याला अशा पद्धतीत फिरवून फिरवून चांगलं हे पूर्ण जे आहे ना ते हे करून घ्यायचे आपल्याला. थोड्या थोड्या वेळाने, लगेच नाही हलवायचं, कारण हे जे आपण साईडला घेतलं तर मग हे येतं ना असं. आता परत आपल्याला असं फिरवलं की नाही तर बघा हे अशा पद्धतीमध्ये आता हे परत असं फिरवायचं आणि हे आपण चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत चांगलं भाजलं जातं. आता थोडंसं राहिलेलं आहे बघा, अशा पद्धतीनं मी फिरवून बनवून घेते. मस्त असं बघा झालेले आहे. आता ह्याला काय करणार आहे मी, बारीक करून घेणार आहे. जास्त बारीक चुरा करायचा नाही, मोठा मोठाच करायचा. बघा मस्त असं मी मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मस्त असं परतलं गेलेलं आहे सगळीकडून एकसारखं. आता हे मी काढून घेते. काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल एकदम आपल्याला थोडंसं टाकायचं आहे आणि तेल गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं कडक गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये बघा एवढ्या आकाराचं बटर टाकलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी पण चालेल. ना बटर आपण वितळून घेऊया. बटर वितळलेलं आहे बघा. त्या मीडियम आकाराचे 2 कांदे मी चॉपरला असे बारीक केलेले. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगते, कांदा तुम्ही उभा जरी कापून टाकला ना तरी पण खूप छान होईल बरं का. तसं पण तुम्ही करून बघा. मी जरा बारीकच कापून घेतलेला. आता कांदा काय करणार आहे, भाजून घेणार आहे चांगला. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो मी टाकलेला आहे. ह्याच्या जागी ना तुम्ही टोमॅटो सॉस बी 2 चमचे टाकू शकता. आता हे परतत परतत तुम्हाला मी सांगते ह्याच्यामध्ये तुम्ही काय काय टाकू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही शिमला मिरची टाका, ते पण काय करायचे थोडे मोठे मोठे तुकडे करायचे, जास्त पण मोठे नाही. हे आता हे टोमॅटो कशा अशा आकाराचे जरी तुम्ही तुकडे केले तरी पण चालेल. त्याला काय करते, एक 2 मिनटं मी परतून घेते. परतून घेतलेलं आहे बघा मस्त असं. गॅस मिडियमच आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण जे बगरा केला होता ना मोठा मोठा त्यात मीठ होतं, तर थोडंसंच मीठ टाका, जास्त टाकू नका, जास्त होईल वगैरे. मिक्स करून घेते. आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे 1 चमचा मी शेजवान सॉस, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. ह्याची रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे.
मिक्स करून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर, त्याचे देठं पण घेतलेले आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये कांद्याची पात पण टाकू शकता. त्याच्यामध्ये जे आपण हा भगरा केला तर हा टाकून घ्यायचा. आणि ह्याला काय करायचं, एक 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं मीडियम गॅसवर. मस्त असं बघा 2 ते 3 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. खूप चविष्ट असं लागतं बरं का. अशा पद्धतीने एकदा करून बघा, छान चव लागते. जसं आपण भगरा बनवतो ना त्या पद्धतीनेच तुम्हाला हे मी दाखवलेलं आहे, पण थोडंसं वेगळं दाखवलेलं आहे. झटपट अशी मी रेसिपी करून दाखवलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.